नमस्कार, मी अस्मिता, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीन देवांचे अंश म्हणजे श्री गुरुदेव दत्त. मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला दत्त जन्म आपण सगळे भक्त साजरा करतो. दत्त जयंतीच्या 7 दिवस आधीच आपण सगळे दत्त भक्त गुरुचरित्र पारायणाचे वाचन करत असतो. आपल्यापैकी बरेच लोक गुरुचरित्राचे वाचन करत असाल. भगवान दत्तात्रयांचं नाव काढताच आपल्या डोळ्यासमोर ती विलोभनीय मूर्ती उभी राहते, बरोबर ना? दत्ताच्या मूर्तीचं जर तुम्ही व्यवस्थित निरीक्षण केलं तर प्रत्येकाच्या हातामध्ये वेगवेगळ्या अशा ह्या वस्तू आहेत. दत्ताच्या हातातील कमंडलू व जपमाळ ब्रह्मदेवाचे प्रतीक आहे. शंख व चक्र श्री विष्णूचे आणि त्रिशूळ व डमरू हे भगवान शंकराचे प्रतीक आहे. औदुंबराचं झाड, याला बरेच लोक उंबर असंही म्हणतात. तर हे झाड आपण सगळ्यांनी स्वामी समर्थ केंद्रामध्ये पाहिलंच असेल. या झाडाला आपण 11 प्रदक्षिणा मारूनच स्वामी समर्थांचं दर्शन घेतो. तर या पवित्र आणि दैवी शक्तींनी भरलेल्या झाडामध्ये भगवान दत्तात्रयांचा निवास असतो. या झाडाला कल्पवृक्ष म्हटले गेलेले आहे, कारण या झाडाच्या उपासनेने, ह्या झाडाची जर आपण मनोभावे पूजा केली तर आपल्या मनीच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. या झाडाशी संबंधित एक आख्यायिका तुम्हाला मी सांगते. विष्णूने नृसिंह अवतारात हिरण्यकश्यपूचा वध उंबराच्या झाडावर बसून म्हणजेच औदुंबराच्या झाडावर बसूनच केला. त्याच्याशी झालेल्या लढाईत नृसिंहाला जखमा झाल्या व नखांना विषबाधा देखील झाली होती. त्यामुळे त्याने ती नखं उंबराच्या म्हणजे औदुंबराच्या खोडात खुपसून विषबाधेचे शमन केले. या लढाईमध्ये नृसिंहाच्या शरीराला ठिकठिकाणी जखमा झाल्या होत्या आणि त्याचा दाह होत होता. तो दाह कमी करण्यासाठी लक्ष्मी मातेने उंबराची फळे म्हणजे औदुंबराची फळे वाटून त्याचा लेप तयार केला आणि तो संपूर्ण लेप त्या नृसिंहाच्या शरीराला लावल्यामुळे त्यांचा शरीराचा दाह कमी झाला. तर असं हे दैवी शक्तींनी भरलेलं हे झाड आहे, म्हणून याला कल्पवृक्ष असंही म्हणतात. औदुंबराच्या झाडाचा संबंध शुक्रग्रहाशी आहे. कुंडलीतील शुक्रग्रह बलवान होण्यासाठी जर आपण औदुंबराच्या झाडाजवळ काही उपाय केले तर नक्कीच ते लाभदायी ठरतात. असे मानले जाते की उंबराच्या झाडाला नियमित पाणी घातल्यास व त्याखाली दिवा ठेवल्यास तुमच्या कुंडलीतील शुक्रग्रह मजबूत होतो. शुक्रग्रह हा धन, संपत्ती, ऐश्वर्यकारक आहे. त्यामुळे जेव्हाही आपण उंबराच्या झाडाची अशी सेवा करतो तर आपल्या आयुष्यात ज्याही पैशासंबंधितल्या अडचणी आहेत त्या सर्व दूर होतात.
दत्त जयंतीसाठी अजून 3 दिवस बाकी आहेत, तर त्यापूर्वी आपल्याला एक उपाय करायचा आहे. अतिशय साधा आणि सोपा पण तितकाच प्रभावी हा उपाय आहे. जर तुमच्या आयुष्यामध्ये अनेक समस्या असतील, संकटं असतील, दुःख असतील आणि कितीही तुम्ही केलं प्रयत्न तरी ते कमी होत नसतील, तर हा साधा आणि सोपा उपाय तुम्ही सगळ्यांनी नक्कीच करून बघा. तुमच्या आयुष्यात जर अनेक समस्या असतील, काही संकटं असतील, काही गोष्टी असतील अशा ज्या मार्गी लागत नसतील, तर तुम्ही हा साधा आणि प्रभावी उपाय नक्कीच करून बघा. हा उपाय तुम्ही कधीही करू शकतात, म्हणजे सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी आणि कुठल्याही दिवशी दत्त जयंतीपर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुमच्या घराजवळ कुठेही उंबराचं म्हणजे औदुंबराचं झाड असेल तिथे जाऊन आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यासाठी एका कलशामध्ये स्वच्छ जल भरून घ्यावं आणि त्यामध्ये थोडंसं कच्चं दूध आणि थोडीशी चिमूटभर हळद मिक्स करावी. आपल्यासोबत जाताना एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा देखील घेऊन जावा आणि सोबतच हळदी, कुंकू, अक्षता व फुलं न्यावीत. सगळ्यात आधी उंबराच्या झाडाजवळ गेल्यावर हे जल अर्पण करावं. त्यानंतर उंबराच्या झाडाची पंचोपचार पूजा करावी, म्हणजे त्या झाडाला हळदी, कुंकू, अक्षता, पुष्प वाहावं, हात जोडून नमस्कार करावा, आपल्या मनाची इच्छा त्या झाडाला व्यक्त करावी आणि त्यानंतर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित केल्यानंतर 11 प्रदक्षिणा या झाडाला तुम्हाला मारायचे आहेत. तुम्ही यापेक्षा जास्त प्रदक्षिणा जसं की 21, 51, 108 देखील मारू शकतात तुमच्या क्षमतेनुसार. गुरुचरित्रामध्ये या कल्पवृक्षाचे अतिशय सुंदररित्या वर्णन केलेले आहे. अनेक संकट, दुःख, समस्या तुमच्या जीवनामध्ये असतील तर त्यासाठी तुम्ही जर मनोभावे या झाडाची अशी पूजा केली तर तुमच्या मनीच्या इच्छा नक्कीच दत्तप्रभूंच्या कृपेने पूर्ण होतील. औदुंबराच्या झाडाला प्रदक्षिणा मारताना तुम्हाला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा कंटिन्यू जप करायचा आहे आणि भगवान दत्तप्रभूंचे देखील स्मरण करायचे. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडाही उपयोगाचा वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा, म्हणजे सगळ्यांना या माहितीचा फायदा होईल. आणि चॅनलवर नवीन असाल तर असेच आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला जे बेल आयकॉन आहे ते देखील प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्या मोबाईलवर पाहायला मिळतील. धन्यवाद.